दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
आजवर वाचकांच्या पसंतीला अव्वल ठरलेल्या आणि अत्यंत लोकप्रिय असलेल्या लोकमंगल समूहाच्या लोकमंगल मैत्र दिवाळी अंक दोन हजार पंचवीसचं प्रकाशन आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते आणि श्रुतिश्री वडकबाळकर, पद्माकर कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सेवा सदन शाळेसमोरील लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेच्या प्रधान कार्यालयात शनिवारी अठरा ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता करण्यात आलं. अत्यंत दर्जेदार असलेल्या आणि वाचकांच्या पसंतीला अव्वल ठरलेल्या या लोकमंगल मैत्र दिवाळी अंकामध्ये वाचनीय लेखांचा आनंद घेता येणार आहे. या अंकाचं संपादन संपादिका शोभा बोल्ली यांनी केलं.
वाटतो की एकोणीस वर्ष लागली महाराष्ट्रात पहिल्या पाच स्थानावर आपल्याला यायला. आणि यावर्षीचं तर म्हणजे मला अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपण सोलापुरात प्रयत्न करत होतो पण समूह मला माहीत नाही, यश मिळत नव्हतं. पण यंदा यावर्षी पन्नास अंक आपल्या सोलापुरात विकत गेलेले आहेत. लोकांनी विकत घेतलेत पन्नास अंक. हे मला जास्त बरं वाटलं. मला पैसे महत्त्वाचे नाही आहेत, कारण काय आहे की आम्ही अंक जो काढतो तो वाचकांसाठी काढतो आणि वाचक जेव्हा घेऊन वाचतात. बापूंना मी अंक दिला होता, बापू म्हणले दोनच पॅरेग्राफ वाचून झालेत, मी वाचतो आणि कळवतो तुम्हाला, पण आता मला विचारू नका की का वाचलं नाही. तर इतकं त्यांचं ते अलूफनेस असतं त्याच्यामध्ये आणि हे मला खूप छान वाटतं. आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये जसं बापूंचा सहभाग आहे तसं माझं संपादकीय मंडळ ते पण खूप छान आहे.
तर संपादन सल्लागार म्हणून नितीन वैद्य, शिरीष देखणे, डॉक्टर रुचा कांबळे, शिरीष घाटे, डॉक्टर दत्ता घोलप यांनी योगदान दिलं. अशा या लोकमंगल मैत्र दिवाळी अंक दोन हजार पंचवीसचा प्रकाशन सोहळा मोठ्या थाटामध्ये संपन्न झाला.
मैत्र दिवाळी अंक हा एकोणीसावा अंक आज प्रकाशन झालेला आहे. मी या अंकाचे सर्वच सहकारी, विशेष करून शोभाताई बोल्ली यांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. हे साहित्य सर्व स्तरापर्यंत पोहोचावं. सोलापूरकरांची भूमिका, सोलापुरातल्या असल्या साहित्यिकांचे विचार, ह्याच्यातून खरं म्हणजे कुणाचं काय होतं काय नाही माहिती नाही, माझ्यात थोडा थोडा बदल होत आहे असं मला वाटायला. वान नाही पण गुण लागला असं थोडं थोडं कधीतरी मलाही हळूहळू गुण लागला आहे. त्याच्यामुळे सर्व साहित्यिकाचं मनापासून आभार. साहित्यिकांना जे मैत्र दिवाळी अंकाला सहकार्य करतात असंच सहकार्य करावं आणि सोलापूरच्या वैभवासाठी आणखीन काय सूचना असतील तर नक्कीच कराव्यात, ते आपण सर्वजण मिळून भविष्यकाळात करू. सोलापूरचं सर्वांगीण वैभव वाढण्यासाठी सर्वजण मिळून प्रयत्न करू. धन्यवाद.
आणि हा अंक तर मैत्राचा मी दरवर्षीच बघते, एकापेक्षा एक अतिशय दर्जेदार असतो आणि त्यांना सहाय्य करणारे संपादक सल सल्लागार नितीन वैद्य आहेत. ही नावच एवढी मोठी आहेत, ही नावं जरी वाचली तरी लक्षात येतं की ही अंक किती दर्जेदार असेल. शिरीष घाटे असतील, देखणे असतील, रुचा असेल, ही सगळ्यांनीच हा अंक अतिशय देखणा असा केलेला आहे. नावात तर मंगलही आहे, नावात मैत्रही आहे आणि लोकही आहे. म्हणजे लोकांचं मंगल करून मैत्र करणं हा या मला वाटतं दिवाळी अंकाचा हेतू आहे. मुखपृष्ठ पण मला फार आवडलं. पिवळा, सोनेरी पिवळा रंग हा एक ऊर्जेचं ज्याला आपण म्हणूयात असं एक प्रतीक असतं. हिरवा रंग तर सृजनाचं प्रतीक आहे आणि छोटी लाल घरं पण एकदम बघितल्यानंतर आपलं लक्ष वेधून घेतात. मुखपृष्ठ सुंदर झालेलं आहे. खरं तर दिवाळी अंक ही आपल्या मराठी साहित्याचं एक वेगळेपण आहे. कुठल्याही भाषेमध्ये असे अंक निघत नाहीत. एकोणीसशे नऊ साली कारमित्र, खरं तर आजगावकर त्यांचं नाव, पण त्यांनी मित्र बंगाली नाव लावून घेतलं आणि हा पहिला दिवाळी अंक मनोरंजनचा आला. सांगायला तुम्हाला आनंद वाट म्हणजे गंमत वाटते की एकोणीसशे नऊ साली जे अंकाचं स्वरूप आहे आजही दिवाळी अंकाचं तसंच स्वरूप आहे की ज्याच्यामध्ये थोडं साहित्य असतं, थोडं मनोरंजन असतं, थोडंसं वैचारिक लेख असतात, थोडेसे कौटुंबिक लेख असतात आणि जीवनाला सर्वांग परिपूर्ण करणारं असं त्याचं स्वरूप असावं.
या सोहळ्याला अनेक साहित्यिक मान्यवर तसंच वाचनप्रिय सोलापूरकरांची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.